मी सहज हा बोर्ड बघत होतो आणि मला वाटलं पहिल्या बोर्डावर 100% असतील, दुसऱ्या ओळीला काहीतरी कमी असेल, पण ही सगळी नावं जर बघितली तर 100पैकी 100 मार्क मिळवले, म्हणजे एकाही मार्काची कमतरता होऊ नये. अनेक अब्दुल कलाम या ठिकाणी तयार झाल्याचं मला बघायला मिळतंय, अनेक होमी भाभा या ठिकाणी बनायला लागलेले आहेत असं मला बघायला मिळतंय. ही इन्स्टिट्यूट तांबे सरांचे हे माहिती नव्हतं, कारण 11-12वीच्या क्लासेससाठी अनेक आमच्या परिसरातली मुलंसुद्धा इचलकरंजीमध्ये येतात आणि इचलकरंजीला आम्ही तांबे इन्स्टिट्यूटमध्ये IITच्या, नीटच्या, CETच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी म्हणून आम्ही तिथं निघालो. आणि एक अतिशय सुखद असा अनुभव शैक्षणिक क्षेत्रातला त्या ठिकाणी सांगतात. खरोखर मी काही विद्यार्थ्यांना विचारत होतो की तुम्हाला भविष्यात काय व्हायचं आहे. एका विद्यार्थिनीनं मला सांगितलं, मला न्यूरोसर्जरी व्हायचं. म्हणजे नुसतं डॉक्टरसुद्धा ती म्हटली नाही. म्हणजे आश्चर्य वाटतं की आज पिढी कुठंपर्यंत जाऊन पोहोचली की ह्या वयामध्ये न्यूरोसर्जन मला व्हायचं आहे असं एखादा विद्यार्थी सांगू शकतो, IITला जायचं आहे एखादा सांगू शकतो, शास्त्रज्ञ व्हायचं आहे म्हणून एखादा सांगू शकतो, IPS अधिकारी व्हायचं आहे म्हणून एखादा सांगू शकतो. म्हणजे हे एक प्रचंड मोठं शिक्षणातनं काहीतरी आपण घडवायचं आणि आपल्या आईवडिलांना एक नवा सन्मान, आपल्या देशातलं एक नवा जबाबदार नागरिक म्हणून स्वतःला सिद्ध करायचं, ही कर्तव्याची भावना सुद्धा खरं तर ह्या विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजलेलं आज आपण या ठिकाणी बघतोय. ज्या वयामध्ये ज्या गोष्टी त्यांना कळल्यात का, समजल्यात का, याची तयारी करून घेतली पाहिजे. आणि ही जर तयारी आपण करून घेतली असेल तर ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम अजून सोप्या होऊ शकतात. या खरोखर त्यांच्या अनेक वर्षाच्या अनुभवातून त्यांनी ह्या ऑलिम्पियाड स्कूलचं एक वेगळंपण या ठिकाणी निर्माण करायचा प्रयत्न केला आहे. मला त्यांचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे आणि कौतुक केलं पाहिजे की सगळ्याच क्षेत्रातलं एक वेगळंपण खरं तर ह्या शाळेकडे बघत असताना आपल्या सगळ्यांना जाणवतंय. आपली मुलं, आपले विद्यार्थी हे प्रचंड मोठ्या आत्मविश्वासानं त्या स्पर्धेला सामोरं जाऊ शकतील. समाज घडवण्याचं सुद्धा एक महत्त्वाचं काम तांबे सर तुम्ही आणि तुमच्या ह्या इन्स्टिट्यूट करताय असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि या कार्याचा आदर्श प्रेरणेच्या रूपानं अनेक संस्थांनी घेतला पाहिजे. आणि अशा एका महत्त्वाच्या परीक्षेसाठी खरं तर 53 विद्यार्थ्यांची निवड ह्या शाळेमधून होते आणि जवळजवळ 3 विद्यार्थ्यांना सुवर्ण पदक, 2 विद्यार्थ्यांना सिल्वर पदक, एका विद्यार्थ्याला ब्रॉन्झ पदक, अशा पद्धतीचं काम खरं तर ही शाळा करून दाखवते. मला खरोखर तुमचं तांबे सर आणि तुमच्या सगळ्या शिक्षकांचं विशेष करून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आणि आज तुम्हा सगळ्या पालकांचं सुद्धा मला अभिनंदन केलं पाहिजे की योग्य ठिकाणी आपल्या मुलांच्यासाठी काही चांगली स्वप्न तुम्ही बघताय. आज त्या आईवडिलांना आनंद चेहऱ्यावर आणण्याचं सुद्धा सामर्थ्य या श्रद्धा अकॅडमीच्या गुणवत्तेच्या माध्यमातून या व्यासपीठावर तुम्ही घडवलं.